मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन आहे त्यांना मी माझं मी आहे हर्षदा आणि आपल्या या चॅनलवर मी योगा, मेडिटेशन आणि प्राणायाम या भरपूर साऱ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असते. आजचा व्हिडिओ सुद्धा असाच आहे, एका स्पेशल टॉपिकवर आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आलेला ताणतणाव हा आपली मानसिक शांती भंग करतो. बऱ्याच वेळेला अशांतता, काहीतरी नकारात्मक विचार याने आपलं स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य तर खराब होतच, त्याबरोबर शारीरिक स्वास्थ्यावरही त्याचा परिणाम होत असतो. तर सगळ्यांना मेडिटेशन याबद्दल माहिती झालेलं असतं, पण त्याची सुरुवात कशी करायची? मेडिटेशन हे आपल्या मानसिक शांततेसाठी खूप छान उपाय आहे. तो सुरू कसा करायचा किंवा कशापासून सुरुवात करू? मी अगदीच नवीन आहे, मात्र मला मेडिटेशनचे फायदे मिळवायचे आहेत. तर आज मी असं एक छोटंसं तंत्र आहे जे तुम्ही कुठेही करू शकता. मेडिटेशन करतो म्हणजे आपल्या बाहेरच्या जगापासून स्वतःला विलग करून आपल्या अंतर्मनात आपण डोकावत असतो. आपल्या श-, आपला श्वासोश्वास, आपल्या शरीराचं अस्तित्व आपण जाणून घेतो. मग हा छोटासा ब्रेक आज आपल्याला कसा घेता येईल जेणेकरून आपल्याला मनशांती मिळेल, तणाव विरघळून जाईल आणि पुढे आपण शरीराला ऊर्जायुक्त करून आपली जे कार्य आहे ते दुप्पट वेगाने करू शकतो. तर सुरू करूया. सर्वप्रथम तुम्ही खुर्चीवर असाल, खाली बसलेले असाल तर तुमच्या पाठीचा कणा सरळ ठेवून छानपैकी आवडत्या आसनात बसायचंय आणि काही वेळ शांत बसायचंय. फक्त शांतता अनुभवायची आहे. आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. आता तुमचे हात हे रिलॅक्स सोडायचे. तुमचा जबडा हा जर घट्ट वाटत असेल तर किंचित तोंड उघडा आणि शांतपणे रिलॅक्स करा. डोळे शांतपणे मिटायचे आणि आपल्या श्वासाकडे आता आपण लक्ष देतोय. श्वासाची होणारी हालचाल ही एक तृतीय व्यक्ती म्हणून आपल्याला बघायची आहे. आणि आता आपण दोन वेळेला दीर्घ श्वास घेऊया. एक काकणभर श्वास जास्तीचा घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घ्या आणि या ठिकाणी छातीचा पिंजरा हा फुलतोय आणि श्वास सोडताना परत जागेवर लांब श्वास सोडा. श्वास घ्या आणि श्वास सोडा.
आता तुम्हाला वाटत असेल की आता मी मेडिटेशन कसं सुरू करायचं, तर हा प्रकार अतिशय सोपा आहे. यामध्ये तुम्ही अगदी नवीन असाल तरीही याचे अनुभव तुम्हाला येणार आहात आणि रेग्युलर करत असाल तरीही याचे अनुभव खूप छान येणार आहेत. आपली भुवई जिथून सुरुवात होते तिथून खालच्या बाजूने डोळ्याच्या बाजूला आपली करंगळी ठेवायची आहे. आपलं रिंग फिंगर जे आहे, दुसरं बोट, हे आपल्या आज्ञा चक्रावर ठेवायचं, राईट? दाबायचं नाहीये. या ठिकाणी बाकीची बोटं ही कपाळावर ठेवायची आहे. अंगठा हा आपल्या कानामध्ये ठेवायचा अशा रीती. आणि एक लाईट डोळ्यावर दाब द्यायचा नाहीये, मात्र लाईट या ठिकाणी आपले बोट ठेवायचे आणि श्वासाकडे लक्ष द्यायचंय. तुमच्या बघण्याचं इंद्रिय, कानाचं इंद्रिय या ठिकाणी आपण बंद केलं आहे आणि मी माझ्या अंतर्मनात आता माझ्या श्वासाकडे बघणार आहे आणि दिवसभरातल्या ज्या ज्या गोष्टीपासून मला मला ताण निर्माण झालेला आहे ते मला सगळे घालवून टाकायचे. एकदम <clears throat> एकदम साधारण श्वसन करा आणि दोन मिनिटं असं तुम्ही स्वतःच्या श्वासाकडे लक्ष द्यायचंय आणि ही मुद्रा करायची आहे. येणारा श्वास हा ऊर्जा, शक्ती आणि सकारात्मकता घेऊन येत आहे आणि जाणारा श्वास सगळा तणाव शरीराच्या बाहेर टाकत आहे. आणि हळूहळू आता बोटं ही बाजूला घ्यायची आहेत. दोन्ही हात एकमेकांना छानपैकी घासायचे आणि शांत बंद डोळ्यांवर दोन्ही हात ठेवायचे. माझा दिवस, माझा पुढचा दिवस हा ऊर्जायुक्त आणि सकारात्मकतेने मी सुरू करत आहे. आणि अशा रीतीने तर हे छोटासा ब्रेक आणि छोटीशा या मुद्रेसकट मेडिटेशनचा अभ्यास कसा सुरू करायचा हे आपण बघितलं. अगदी सर्वांसाठी उपयुक्त असा हा प्रकार आहे. नक्कीच तुम्हाला आधी काय, तुम्ही ही मुद्रा किंवा हे मेडिटेशन करण्याच्या आधी कसं वाटत होतं आणि नंतर कसं वाटतंय शरीरामध्ये बदल वाटतात, त्यामागे कारण आहे आपला जो अंगठा आहे तो आपण कानामध्ये घालतो आणि कानाच्या तिथून महत्वाची चेतानाडी जात असते, तिला वेगस नर्व असं म्हणतात. आणि ज्या वेळेला ही नाडी उद्दीपित होते, ज्यावेळेस आपण अंगठा कानामध्ये घालतो त्यावेळेला हिला स्टिम्युलेशन मिळतं आणि त्यामुळे आपला तणाव हा कमी व्हायला मदत होते. आपली मनशांती आपल्याला साध्य करण्यासाठी हा प्रकार नक्कीच उपयुक्त आहे. तर नक्कीच कळवा मला कसा वाटला व्हिडिओ आणि हो, खूप खूप प्रेम द्या आपल्या चॅनलला. असंच भेटत राहू.